हम तुम्हारे साथ हैं.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
विजय हो.
प्रवेश करत आहात, काय सांगणार? पूर्वी कुठल्या पक्षाशी संबंधित होतात का आणि आज तो सोडून मनसेमध्ये काय आहोत?
पूर्वी कोणत्या पक्षामध्ये नव्हतो मी आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे म्हणून मी Maharashtra नवनिर्माणमध्ये आलेलो आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू.
कुठल्या भविष्यात कुठल्या पदासाठी किंवा निवडणुकीसाठी काय शब्द वगैरे दिला असं?
नाही, नाही, कुठेच काही.
जो आपला धोबीघाट परिसर आहे, सात रस्ता परिसर आहे, तिकडे अमित मटकर आणि त्यांचे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करतायत. मग ब्लड डोनेशन कॅम्प असेल किंवा विविध सामाजिक उपक्रम असतील, तिथे राबवत असतात. आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की Maharashtra नवनिर्माण सेनेबरोबर त्यांना काम करायचंय. आज त्यांचा प्रवेश सन्मान्य राजसाहेबांच्या उपस्थितीत झाला आणि निश्चितपणे त्यामुळे Maharashtra नवनिर्माण सेनेची ताकद ही तो जो परिसर आहे वरळी विभागात ती वाढलेली आहे त्यांच्या रूपात.
राजकीय वातावरण सध्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
नाही, विषय असा आहे की जी समाजात चांगली चांगली काम करणारी लोक आहेत त्यांनी इच्छा व्यक्त करतात की Maharashtra नवनिर्माण सेनेबरोबर त्यांना जोडायचं आहे, त्यांना अफिलेटेड व्हायचं आहे, काम करायचं आहे. शेवट त्यांनाही सामाजिक काम करायचं आहे, लोकांची सेवा करायची आहे. आणि Maharashtra नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यासारखा माणूस पाठी उभा असेल तर अधिक जोमाने करू शकतात, हेही त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि लोकांचं प्रामाणिकपणे काम करायची त्यांची इच्छा आहे, ते निश्चितपणे मनसेमध्ये सहभागी होत आहेत.
आज ज्यांनी प्रवेश केलेला आहे ते कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित होते का यापूर्वी?
नाही, आतापर्यंत ते कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नव्हते, पण ते सामाजिक कार्य त्या विभागात नेहमी करत.
मुंबई, पुणे, ठाणे या परिसराची काल पार पडलेली आहे. त्या संदर्भात काही सूचना?
नाही, या संदर्भात सन्मान्य राजसाहेबांनी पूर्ण मुंबई मतदारसंघ जे आहे त्याचा आढावा घेऊन, मुंबई, पुणे, ठाणे हे जे मतदारसंघ आहे त्याचा आढावा घेऊन त्याचा अहवाल सादर करण्यास सांगितलं. तो येत्या 3-4 दिवसात सादर करेल.
कोणासोबत युती करणार नाही, कार्यकर्त्यांनी तयारीला लागावं असं देखील म्हणाले.
मला असं वाटतं की हे आता सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं आम्ही 200 225 जागा लढवणार आहोत, त्यामुळे बाकी विषय येत नाही.
मुंबई गोवा महामार्गाची वारंवार तुम्ही प्रश्न उपस्थित केला होता, आम्ही देखील गेल्या वर्षी दौरा केला होता. यावरती देखील अजून तशीच परिस्थिती आहे का? अवघ्या 2 दिवस जवळ.
सरकारचं डोकं ठिकाणावर नाही, त्यामुळे अशी परिस्थिती. अमित.
हां.